काय सर?
नाही लागणार. बघूया कोण चांगला खेळतो. जे पळणार आहेत ते तीन खेळाडू आतमध्ये थांबा, बाकीचे बाहेर. आणि पहिले तीन बाद झाले का त्यानंतर पुढच्या तिघांनी एंट्री मारायचे, मैदानामध्ये यायचे. टायमर 3 मिनिटांचा. सामना सुरू. अतिशय सुंदर रीतीने आणि उत्तुंग डाय मारले ते गौरीने, परंतु पंचांनी अपील मात्र नाकारलेली आहे. बघूया, खोवर खो खोवर खो, सावकाशपणे खेळ चाललेला आहे. अतिशय सुंदर रीतीने खेळ खेळत आहे त्या 8वी अ आणि 8वी ब च्या मुली. मुलींचा खेळ, मुलींचा सामना, 8वी अ चा सामना, अतिशय रंगलेला असा हा सामना. बघूया, अतिशय सुंदर रीतीने धावत आहे त्या मुली आणि आता मात्र संधी होती ज्योतीला पकडण्याची, परंतु तिने ती संधी दवडली. अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा सामना.
क्षणात उठती, क्षणात बसती, वाऱ्या संगे कसे धावती, या खेळाच्या कौशल्याला तोड नाही जगती. क्षणात उठती, क्षणात बसती, वाऱ्या संगे कसे धावती, या खेळाच्या कौशल्याला तोड नाही जगती.
अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा सामना, रोमांचकारी सामना, खो खोचा सामना, मुलींचा सामना. धनश्री आणि दीक्षा धावत आहेत. दीक्षा बाद. पंचाने निर्णय दिलेला आहे, दीक्षा बाद. बाद झाल्यावर लगेच बाहेर यायचे. ज्या पळणार आहेत त्या मुलीने पळा. अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा सामना. दोन खेळाडू अजूनही मैदानात आहेत. एक मुलगी बाद झाली ती दीक्षा. बघूया काय करतात ते आपल्या संघासाठी. अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा सामना. आसमा आणि धनश्री दोन्ही खेळाडू अतिशय सुंदर रीतीने पळत आहेत. खोर खो खोर खो देण्याची गरज. अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा सामना. सावकाश परंतु काळजी घेत धावत आहे ती धनश्री. बघूया आपल्या संघासाठी काय करते. आणि अतिशय गौरीने पुन्हा एकदा वेग पकडला. बघूया आता काय करते आणि काहीशी संधी घालवली.
खो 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 खो, अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा सामना.
असा हा खो खो, खो असा हा खो खो.
आणि बाद. धनश्री अतिशय सुंदर रीतीने खेळली, परंतु ती बाद झाली. आता बघूया आसमा काय करते आपल्या संघासाठी. अतिशय सुंदर रीतीने धावता येते आसमा. आसमाने आसमा दिखा दिया. अतिशय सुंदर रीतीने धावता येते आसमा. बघूया आपल्या संघासाठी काय करते. दोन खेळाडू बाद झालेत, परंतु अजूनही अतिशय सुंदर रीतीने धावता येते आसमा.
सर, किती मिनिटं आहेत?
3 मिनिटांचा खेळ आहे हा.
सरांकडे नाही का?
आणि वेळ संपली.